हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आहे ना, आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आहे ना जवळजवळ 8 वाजले. झालं असं की पाणी भरलं. सकाळी आम्हाला पाणी येतं, मग पाणी भरून झालं, कारण पाणी नाही भरलं तर म्हटलं मग दुसऱ्या दिवशी सकाळीच पाणी येतं, स्वयंपाक काही थोडंसं उशिरा सुरू करू. तर आता 8 वाजले. मी डाळ शिजायला टाकली होती सकाळी, म्हणजे आंघोळ झाल्या झाल्या, पण झालं असं की डाळ काही शिजली नाही व्यवस्थित, पाणी कमी पडलं. मग परत आता शिजायला लावली आहे. आणि त्यानंतर आता आहे ना मग बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करायची, कारण 8 वाजले, पटपट स्वयंपाक करून घेऊ म्हटलं. आणि आता आधी गुढी उभारायची आहे, तर अहो करताय आंघोळ आणि त्यानंतर लगेच गुढी उभारून घेऊ, म्हणजे आधी गुढी उभारायची. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात केली आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडत असेल ताईंनो तर लाईक करायला विसरू नका. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करते आणि आज मी करणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, तर व्हिडिओ बघा.
तर ताईंनो तुम्ही बघू शकता इथं माझी झाली स्वयंपाकाला सुरुवात. आणि डाळीचं कुकर आहे ना मी डबल लावते, कारण आहे ना सुरुवातीला काही डाळ शिजली नाही, थोडंसं पाणी माझ्याकडून कमी पडलं. आणि पुरण कसं जर डाळीला पाणी कमी पडलं ना तर मग पुरण बारीक करायला खूप त्रास होतो. तर म्हटलं पुरण व्यवस्थितच शिजवून घेऊ, कारण मला ते असं कच्चं कच्चं पुरण अजिबात आवडत नाही, एकदम मऊसूत शिजलेलं आणि परतलेलं पुरण खूप आवडतं. त्यामुळं मग थोडंसं पुरण परत शिजायला टाकलं. आणि इथं आता लगेच काळ्या भाजीचा मसाला भाजून घेते. तर इथं खोबरं भाजून घेतलं आणि त्यानंतर डाळ शिजली, लगेच डाळ एका भांड्यात काढून घेतली पाणी निथळण्यासाठी. कसं डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि एकदा डाळ शिजली की बाकी स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही, कारण डाळीच्या पाण्यापासूनच आपण सार बनवतो आणि त्याच कुकरमध्ये मला भात लावायचा होता. त्यामुळं तर आहे ना मी जेव्हा नंतर कुकर लावलं तेव्हा पाणी थोडं जास्त झालं आणि ते उतू गेलं. तर इथं मी गॅस लगेच साफ करून घेते, कारण आहे ना आम्हाला पाणी पण नसतं जास्त आणि जास्त वेळ जर राहिलं म्हटलं तर खूप कडक होऊन जातो पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत. आणि ना जेवढे जेवढे भांडे रिकामे होतील ना तेवढे लगेच मी घासून टाकते. 8:30 8:45पर्यंत पाणी असतं, तर म्हटलं तोपर्यंत जेवढे भांडे होतील ना तेवढे घासून टाकू, कारण एकदा सणाचा स्वयंपाक म्हटला ना तर भांडे खूप पडतात आणि जास्त जर झाले ना तर आपल्याला घासायचा पण कंटाळा येतो. त्यामुळे जेवढे असतील ना तेवढे घासून टाकायचे सणाच्या दिवशी किंवा मग इतर दिवशी पण ना जास्त स्वयंपाक जेव्हा असतो ना तेव्हा थोडे थोडे भांडे घासून टाकायचे, जास्त जर पडले ना मग खूप कंटाळा येतो. तर इथं आहे ना मी आता ह्या कुकरमध्ये लगेच लावला आहे भात आणि कुकर थोडंसं घासून घेतलं मी, कारण उतू गेलेलं होतं त्यामुळं. आणि त्यानंतर भात लावून घेतला.
डाळ परतायची बाकी होती सारासाठी, तर ती डाळ लगेच परतून घेतली आणि इकडे टाकलं आहे आता लगेच पुरण परतण्यासाठी. तर पुरणामध्ये ना मी म्हणजे पावशर आणि थोडीशी वरती डाळ घेतली होती, तर मग जेवढी डाळ होती तेवढ्याच अंदाजाने मी गूळ पण टाकला आणि ना पुरण थोडंसं जास्तच टाकलं, कारण आहे ना रुईला आहे ना नुसतं पुरण खायला आवडतं परतलेलं. तर म्हटलं चला आता आपण काही सारखं सारखं पुरण पण करत नाही, सणालाच होतं, तर मग थोडंसं जास्त टाकलं. आणि पुरणाची पोळी ना आम्हाला तिघांना पण आवडते, त्यामुळे मी सणाला पुरण करतच असते. बाकी स्वयंपाक कसं बाकीची भाजी वगैरे पुरी झालं किंवा बाकीचं हे आपण बाकी म्हणजे अदर डेला करू शकतो, पण पुरण काय होत नाही, त्यामुळं मी सणाच्या दिवशी पुरण टाकतच असते. आता मी इथं टाकलं आहे पुरण परतण्यासाठी आणि पुरण चांगलं परतून घेतलं की मग नंतर मग बारीक करून घेणार आहे. तर इथं पुरण परततंय तोपर्यंत म्हटलं चला साराचा मसाला बारीक करून घेऊ, म्हणजे कसं पुरण पण परतल्या जातं आणि मसाला पण बारीक होतो. आणि पुरणाचं कसं खाली पटकन चिकटायला लागतं, त्यामुळं त्याला सारखं हलवत राहावं लागतं. तर इथं मी पुरण पण हलवते, कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे आणि साराचा मसाला पण बारीक करते. तर ताईंनो आता चला स्वयंपाक करता करता एका कमेंटचा रिप्लाय देते. तर मी रुईसाठी ना नाचणी सत्व बनवलं होतं, ते एका ताईंनी ना विचारलं की कसं बनवता तुम्ही, माझी पण मुलगी लहान आहे, तर आहे ना ते मी कसं बनवलं ते सांगते आता. जी नागली असते ना ती मी 2-3 पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर एक दिवसभर भिजत ठेवली. रात्री ना तिला मोड आणायला बांधून ठेवले, जसं की आपण पापडासाठी मोड आणतो ना तसंच त्या नागलीला एक रात्रभर बांधून ठेवून मोड आणायचे. आणि सकाळी ती नागली ना म्हणजे फॅनखालीच सुकवायची, बाहेर उन्हात सुकवायची नाही. तर मी तशी सुकून घेतली एक दिवसात, आता उन्हाळा आहे, एक दिवसात सुकून जाती. त्यानंतर थोडीशी ना तव्यावरती भाजून घ्यायची, जेणेकरून संपूर्ण ओलसरपणा निघून जाईल. त्यात तुम्हाला हवे असेल तर बडीशेप, ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे पाहिजे ते टाकू शकता. बडीशेप टाकायचीच, कारण बडीशेपनी कसं त्याला थोडीशी वेगळी चव येते आणि मुलं ते आवडीने खातात. तर मी बडीशेप टाकली त्याच्यामध्ये आणि चांगलं बारीक दळून घेतलं. तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी ड्रायफ्रूट काही टाकत नाही, कारण ती नको म्हणते आता सारखं सारखं, मग प्रत्येक वेळेस वेगवेगळं टाकत असती. तर मग ती बारीक चांगलं दळून घेतलं की ते 15 दिवस वापरू शकतो आपण. 15 दिवसापेक्षा जास्त दिवस ते वापरायचं नाही, म्हणजे आपल्याला 15 दिवस जेवढं लागेल ना तेवढंच बनवायचं. आणि ते कसंच म्हणजे एका पातेल्यात पाणी घ्यायचं, त्यात जिऱ्याची फोडणी द्यायची. तर मुलं कसं जिरं असेल तर खाता बुवा आवडीने, कारण तेल थोडंसं जास्त टाकलं ना तर नागलीचं पीठ चवीला छान लागतं. आणि काही नाही, फक्त ते पीठ आहे ना पाण्यात चांगलं शिजून घ्यायचं. मुलांना पेज जर आवडत असली तर पेज, किंवा मग घट्ट आपण जसं पापडासाठी करतो तसं जर आवडत असेल तर तसं कोणत्याही प्रकारे तुम्ही शिजून घेऊ शकता आणि मुलांना खायला देऊ शकता. त्यात चवीपुरतं मीठ पण टाकायचं. मीठ जर मुलगा लहान असेल तुमचा तर मीठ कमी टाकलेलंच योग्य, पण आता रुईचं काही नाही, मी मापात मीठ टाकते. तर असं बनवत असते मी. आणि कसं ते पौष्टिक पण असतं आणि दुपारच्या वेळेत कसं मुलांच्या भुकेसाठी काहीतरी लागतंच, मग बिस्किट वगैरे हे काही देण्यापेक्षा, आणि कधी जर वेळ नसेल तर मग काय द्यावालाही प्रश्न पडतो. तर हे साधं आणि सोपं त्यासाठी मी बनवून ठेवत असते. तर चांगलं असतं, हेल्दी असतं आणि काही नाही, सोपंही बनवायची पद्धत पण. तर बनवू शकता तुम्ही आणि मुलांना देऊ शकता. आणि ताईंनो काय होतं माहिती का, काही काही कमेंट्सचा रिप्लाय देणं कमेंट्स बॉक्समध्ये शक्य होत नाही. जसं की आता नाचणी सत्व तुम्ही कसं बनवता याचं उत्तर देणं मला कमेंट बॉक्समध्ये शक्य झालं नाही, त्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून दिलं. आणि मग त्या ताईंना काय वाटतं कधी कधी, म्हणजे हेच नाही बाकीचं पण, की तुम्ही रिप्लाय देत नाही बुवा असं, तर तसं काही नाही, मी व्हिडिओच्या माध्यमातून का होईना रिप्लाय देत असते. तर चला आता इथे तुमच्याशी बोलता बोलताय ना माझं पुरण पण बारीक करून होतं आहे आणि मी पुरण थोडंसं सैलसरच ठेवलं आणि बारीक करून घेऊ म्हटलं आणि नंतर बारीक झाल्यानंतर परतू, कारण आहे ना जेव्हा पूर्ण पुरण कोरडं होतं ना तेव्हा ते परतण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळं. तर आता इथं बघा थोडंसं सैलसर ठेवलेलं होतं ते मी परत परतायला टाकलं कमी गॅसवर आणि किचन पूर्ण क्लीन केलेलं आहे, भांडे सगळे घासून घेतले. आता जवळजवळ 9 वाजलेले आहेत. तर इथं सार झाला, पुरण झाला आणि आता मला मळायचं आहे पीठ. तर सार आहे ना मी जास्त वेळ उकळून देत असते, जेणेकरून साराची चव एकदम छान लागती आणि जेवढा सार जास्त वेळ उकळतो ना तेवढी साराची चव छान लागती. तर इथं आहे ना आता मी घेतलं पीठ मळायला आणि रुही आणि अहो गेलेत पानं आणण्यासाठी, आपली कडुलिंबाचे पानं गुढी उभारण्यासाठी. तर म्हटलं चला तोपर्यंत मी इथं पीठ भिजवून ठेवते, कारण पीठ आहे ना जेवढं भिजेल ना पूर्णचं तेवढं चांगलं असतं. पण मी जास्त वेळ काय आधी मळून नाही ठेवलं, कारण ह्या पिठाला आहे ना पाणी सुटतं जास्त. तर इथं अहो आणताय कडुलिंबाचे पानं आणि जवळच झाड होतं तर ते गेले आणायला, म्हणे मी घेऊन येतो आणि मग गुढीची तयारी करता येईल. कसं गुढीला पण लवकर नैवेद्य दाखवला तर बरं असतं. इथे हे आले पानं घेऊन आणि एकदम रुहीला पण ना चांगलं वाटत होतं बरं का, आज काहीतरी नवीन करताय असं, कारण मागच्या वर्षी गुढी उभारली पण मुलांना कसं आता सगळं लक्षात राहीलच असं काही नसतं, तर तिच्या काही लक्षात नव्हतं आणि तिचं चाललं होतं कशी गुढी उभारता कशी उभारता. तर तिला म्हटलं बघ आता आपण उभारू तेव्हा, तर तिला खूप आनंद होत होता. तरी तर मी साडी लावून घेतली गुढीला आणि रुहीची आणि तिच्या पप्पाची चालली होती मस्ती. रुहीला आहे ना जर तिचे पप्पा घरी असेल ना तर खूप छान वाटतं, ती म्हणते तुम्ही जाऊच नका कामावर, असं तिचं कधी कधी असतं. तर इथं अहो घेताय गुढी उभारून आणि गुढी बांधायला, तर गुढी बांधायला कसं मोकळी जागा असेल ना तर खूप छान वाटतं, पण आपल्याला कसं आता सिटीमध्ये मोकळी जागा वगैरे असं काही भेटतच नाही, तर एवढ्या एवढ्या जागात गुढी बांधायची खूप असं कंजेस्टेड होतं बरं का. पण तरी पण बांधली इथं गुढी मी आणि गुढीची घेते पूजा करून. सकाळी सकाळी गुढी उभारली ना तर चांगली, म्हणजे नंतर कसं 12च्या आत नैवेद्य दाखवून आणि गुढी घरात घेता येते. तर मी पूजा करून घेतली, इथं अहोंनी पण पूजा केली आणि रांगोळी काढायला मला काही जास्त वेळ भेटला नाही, कारण स्वयंपाक पण करायचा, रुहीचं पण काही ना काही चालू असतं आणि सगळं आवरायचं म्हटलं ना तर मग सणाच्या दिवशी वेळच भेटत नाही. तरी मी इथं साडी ना सकाळीच घालून घेतली होती, म्हटलं चला आज काटापदराची साडी घालून आपण स्वयंपाक करूया.
तर आता गुढी पूजून झाली आणि इकडं माझं चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर पुरणपोळी आहे ना म्हणजे मी थोड्या मोठ्या मोठ्याच करते बरं का, खूप छोट्या छोट्या करत नाही. आणि 2 साडी पुरणपोळी करते मी, मला आवडती. तर ही पहिलीच पोळी होती, जास्त काही फुगली नाही. नंतरच्या पोळ्या फुगल्या, पण मी काही व्हिडिओमध्ये शूट घेतलं नाही, कारण आहे ना ते व्हिडिओ किती मोठा होऊन जातो आणि तो एडिटिंगला आहे ना मग खूप अवघड जातं. त्यामुळं मी थोडं थोडं शूट घेतलं, कारण सणाच्या दिवशी म्हटलं ना सगळं शूट घ्यायचं आणि शूट घेता घेता आहे ना आपलं स्वयंपाकात पण लक्ष लागत नाही आणि सगळा वेळ होऊन जातो. त्यामुळं मी जेवढं जमल तेवढं शूट घेतलं. आणि इथं आता मस्त आता पुरणपोळी करून घेते. आणि रुईचं चाललं होतं मला भूक लागली भूक लागली, तर पहिली पोळी मी नैवेद्यासाठी बाजूला काढून ठेवली आणि तिला पुरणपोळी खायला दिली. कसं लहान मुलांना जास्त वेळ टांगून धरणं जेवणासाठी ते पण योग्य नसतं आणि मला ते अजिबात आवडत नाही. मग रुईला म्हटलं तू पुरणपोळी घेऊन जाय असं म्हणत होती तिला मी, कारण एक पुरणपोळी तयार झाली होती. तर इथं बघा आता मी 2 साडी पुरणपोळी बनवते आणि मला पुरणपोळी ना इथून मागं काय एवढं व्यवस्थित जमत नव्हत्या बरं का, पण आता पुरणपोळ्या चांगल्या जमायला लागल्या. तर इथं पोळ्या बनवल्या आणि त्यानंतर इकडं पोळ्या पूर्ण झाल्या आणि भज्यांना सुरुवात केली. तर म्हणे मला फक्त म्हणजे असं मिरची टाकून भजे खायचे, बाकी बटाटा कांदा काहीच नाही टाकायचा. तर म्हटलं चला आज तसेच भजे बनवू. मी लय भरपूर दिवसाचे तसे भजे बनवलेच नव्हते. आपलं मिरची तर टाकायची पण मग कांदा बटाटा असं भरपूर सारा असायचं, पण आता तसेच भजे बनवतीये बिना कांद्याचे गोल गोल असे.
तर ताईंनो इथं आता आहे ना पूर्ण स्वयंपाक झाला. माझ्या भजे कुडे काढून घेतली की पूर्ण स्वयंपाक पूर्णच होईल. आणि मला भरायचे मग नैवेद्याचं ताट. तर गुढीसाठी आहे ना मी नैवेद्य म्हणजे असं छोटा वगैरे असं काही केला नाही, डायरेक्ट आपलं नैवेद्याचं ताट भरणार आणि तेच मग जेवायला घेणार. कारण कसं नंतर तो छोटा नैवेद्य ठेवायचा कुठं आणि गाई येते नाही, मग तो विनाकारण 1-2 दिवस पडून राहतो. तर मी डायरेक्ट मग मोठाच नैवेद्य भरणार आहे आणि तेच मग ताट कसं आपण जेवायला घेऊ शकतो. तर इथं मी भजे काढून घेतले आणि भजे काय खूप जास्त काढले नाही बरं का, कारण आहे ना भजे एवढे खाल्ल्या नाही जाती, फक्त नैवेद्याला काढावं लागतं, कारण पुरणपोळी आवडीचं असतं आणि सणाच्या दिवशी भजे जास्त काही खाल्ल्याच जाती नाही. तर मी इथं नैवेद्य भरला आणि गुढीला घेते नैवेद्य दाखवून. तर सार भात पुरणपोळी आणि आमरस काही केला नव्हता, कारण कसं आंबे आता एवढे व्यवस्थित नाही आहेत अजून, विनाकारण आजारी पडायचं लक्षण, त्यामुळं दूध आहे. आम्हाला खीर वगैरे पण काही आवडत नाही, तर दूधच असतं माझं पुरणपोळीबरोबर, खीर नाही आवडत त्यामुळं. तर इथं मग नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर इकडं आम्ही बसलो जेवायला. तर चला ताईंनो आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला. आणि या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत.